आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाडचा. जितेंद्र याबद्दल बोलायचं असं जर सांगितलं, यांनी कायम आपल्या हिंदू संस्कृती असो का महामानव असो त्याच्या विरोधातच बोलत गेले आहे. हे अशा सरकाराशी, अशा पक्षाशी ते जोडले गेले की ज्यांनी 70 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साधं आपल्या भारताचं भारतरत्न मिळू दिलं नाही. जेव्हा आपल्या अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार आलं तेव्हा आपल्या आंबेडकरांना भारतरत्न देण्यात आलं. अशा ह्या संघटनेशी, अशा ह्या पक्षाशी जोडलेल्या अशा नेत्याच्या गांडीवर लात मारली पाहिजे. आता तर हद्दच झाली का महामानव जे आम्ही देव मानतो, आपले ज्यांनी संविधान दिले त्यांचे फोटो फाडायला निघालेत, उद्या ते आपले पुतळे पाडतील. यांना वेळी रोखलं पाहिजे आणि वेळी त्यांनी धडा शिकवला पाहिजे. ही तर फक्त त्यांना एक समज आहे. याच्या पुढे जर असं काही ऐकण्यात आलं, करण्यात आलं तर आम्ही भीम जनता, भारतीय जनता पार्टी किंवा आम जनता, इथं पक्षाचाच विषयच नाही, हा आमच्या अस्मितेचा, भावनेचा विषय हा आज दुखावला गेला आहे. याच्या पुढे जर असं झालं तर जितेंद्र आव्हाडला एकदम त्याच्या भाषेतच त्याला धडा शिकवण्यात येईल, हे आम्ही आज जाहीर सांगतो.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काल खऱ्या अर्थाने अवमान करण्याचं काम, ज्याला मनोरुग्ण म्हटलं पाहिजे, असे जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या वतीने जोडो मारो आंदोलन हे संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पिंपळगाव येथे सर्व आंबेडकरी जनता, सर्व पिंपळगावचे नागरिक या गोष्टीचा जाहीर निषेध करीत आहेत आणि कठोरातली कठोर शिक्षा जितेंद्र आव्हाड यांना झाली पाहिजे असे मी भारतीय जनता पार्टी पिंपळगाव शहराच्या वतीने सांगतो.
काल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी फोटो फाडला, त्याचा जाहीर निषेध म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलनं या ठिकाणी करण्यात येत आहेत. खऱ्या अर्थानं जितेंद्र आव्हाड म्हणजे त्यांची मानसिक संतुलन बिघडलेली ही व्यक्ती, जे खऱ्या अर्थानं प्रभू श्रीरामांना ते मांसाहारी होते म्हणते, अनेक महापुरुषांना त्या ठिकाणी ती नावं ठेवते. आणि काल तर त्यांनी हद्दच केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी त्यांनी अक्षरशः फाडला आणि फेकून दिला. त्यांच्याबरोबर असलेल्या अनेक त्यांचे कार्यकर्ते त्यांनी सुद्धा तो फोटो त्या ठिकाणी पाडला. त्यामुळे निश्चितपणानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान जितेंद्र आव्हाड यांनी केला. संविधानाची प्रतिकृती असलेलं सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी ते जाळलं, फाडलं. अशा प्रकारच्या या वृत्तीचा आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, पिंपळगाव शहराच्या वतीनं निषेध करतो. आणि या व्यक्तीचा किती निषेध केला तरी कमीच आहे, कारण या व्यक्तीचं मानसिक संतुलन या ठिकाणी बिघडलेलं आहे. त्यामुळे अशा व्यक्ती खऱ्या अर्थानं समाज विघातक कृत्य त्यांनी काल जे केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी हे संविधान आहे आपल्या देशाला दिलं, अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा अपमान त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यांनी केलेलं हे कृत्य निश्चितपणानं निंदनीय आहे. संपूर्ण आंबेडकरी जनतेचा असेल, संपूर्ण भारतीय नागरिकांचा असेल, या ठिकाणी त्यांच्या मनाला कुठेतरी ही ठेच या ठिकाणी पोचलेली आहे. आणि निश्चितपणानं सर्व स्तरामध्ये या गोष्टीचा जाहीर निषेध त्या ठिकाणी होतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही पिंपळगावमध्ये सुद्धा हा जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा एकदा मी जितेंद्र आव्हाड यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो.